स्टोरी सांगता शंकरानं भांग. तर फायनली आम्ही पोहोचलोय Ujjain मध्ये आणि आल्यानंतर रूममध्ये बॅग्स वगैरे ठेवल्या, फ्रेश झालो आणि जेवण करायला आलो. तर नमस्कार, Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आलोय Ujjain ट्रिपला. तर इथे आल्यानंतर पहिला भूक लागली, त्यामुळे इथे रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. तर हे आहे वृंदावन रेस्टॉरंट, जे की अगदी मला तर खूप आवडलं इथलं जेवण आणि गेले नेक्स्ट 2 डेज आम्ही इथंच जेवण केलं होतं. त्यानंतर आम्ही वापस रूममध्ये गेलो. तर जाताना इथं जे छोटं मार्केट आहे तिथं आम्ही मुलांसाठी जे महाकाल लिहिलेलं आहे ते टी शर्ट घेत होतो. तर हे असं मार्केट आहे. आता Ujjain ला पोहोचलोय आणि आमच्यासोबत कोण आहे तर ही आहे आमची फ्रेंड्स ट्रिप. तर आम्ही सगळे आता इथं Ujjain मध्ये एकत्र आलेलो आहोत आणि दिसत नाही.
हाय. ती मध्ये मध्ये यायला.
आणि आता आम्ही आवरलंय सगळं, जेवण वगैरे झालंय, आरतीसाठी जाणार आहोत आणि उद्या महाकालेश्वरच्या मंदिरात जाणार आहोत. पण आता पाऊस जास्त चालू आहे इथं आणि आम्ही बनवतोय रील. आणि रीलसाठी काय काय चालू आहे रीलसाठी आणि कॅमेरामॅन आणि रीलसाठी कचऱ्याचे डबे एका साईडला केले, सगळ्या रील लवर आहेत. आम्ही आलोय खरं, पण पावसाने घोळ घातलेला आहे आणि हे सगळं गटारातलं पाणी आहे रस्त्यावर आलंय. आता हे पाऊस आत्ता थांबलाय, आमचं जायचं चाललंय, कसं जातोय माहित नाही. तर हे आहे हरसिद्धी मंदिर, जे महाकाल मंदिराच्या जवळच आहे. आणि हे दोन दीपस्तंभ जे की तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये पाहिले असेल. नवरात्रीमध्ये इथं खूप जास्त गर्दी असते आणि पार्वती मातेने राक्षसांचा इथं विनाश केला, त्यामुळे हे मंदिर खूप जास्त प्रसिद्ध आहे. आणि इथं खूप छान असं दर्शन झालं. थोडासा पाऊस येत होता पण इतकं पॉझिटिव्ह वाईब ना, म्हणजे अशी कुठंच आली ना, इतकं मस्त वाटत होतं ना, लिटरली खूप छान असं दर्शन झालं.
The next morning.
तर मग तुमचं सगळ्यांचं इकडे बघा, लोक दाखवा इकडं लुक. इकडं सगळा चिखल आणि इकडं सगळ्या सुंदरी.
डिझाईन सगळ्या साड्यांवर होणार आहे. अगदी पहाटे उठून सगळ्यांनी आवरलं होतं, कारण लहान मुलं वगैरे होती. तर पहाटे 4 वाजल्यापासून सगळेजण आम्ही आवरून सकाळी 6ला बाहेर आलो होतो. आणि इथे मंदिराच्या आवारात आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान असं इतकं छान वातावरण होतं ना, असं वाटतं की ब्लेस्ड आहे की असं लिटरली आता दिवसभराचं मी सांगेनच की काय झालं, पण सकाळी पण इतकं सुंदर वातावरण आणि लवकर उठलोय, कंटाळा आला होता पण काहीच वाटलं नाही. आणि इथे अजून लाईट चालू आहे आणि इथे महाकालची सकाळची आरती झालेलं ते पण लाईव्ह जे असतं ते चालू तिथं दाखवलेलं आहे. आपण भारत माता मंदिर, हे महाकालेश्वर भक्त निवास. आम्ही तर आउटसाईडला सगळे पुढे गेलेत. लवकर यासाठी आलोय की दर्शन म्हणजे लवकर व्हावं आणि दिवसभर बाकी उज्जैनमधील मंदिरं पण फिरता यावी. तर इथे आम्ही दर्शनासाठी जात असताना इथे खूप सारे म्हणजे स्पीकर लावले होते. महाकालेश्वर मंदिराची माहिती वगैरे खूप काय काय सांगत होते. आणि आम्हाला लावायचा होता हा तिलक आणि हे आम्ही सगळ्यांनी लावून घेतलं जे महाकाल लिहिलेलं असतं ते. तर ते घेतल्यानंतर आम्ही आता मंदिरात आलो आहे आणि हे बघू शकता जय महाकाल. आणि खरं जे इतकं सुंदर रूप आणि महाकालचं दर्शन झालं, इतकं व्हिडिओ पाहिले होते, इतकं व्हिडिओ पाहिले होते, मनाची इच्छा पूर्ण झाली. आणि विशेष माझ्यासोबत असं झालं की मी म्हणजे खूप मन भरून पाहिलं, पुढं गेले, हे म्हटले व्हिडिओ काढायचा आहे का तुला, खूप जण काढतायत बघ. अजून वापस येऊन इथं व्हिडिओ मी बनवला आहे. अक्षरशः किती वेळ थांबले तुम्ही पाहू शकता, एवढा वेळ मंदिरात कुठे थांबू पण देत नाहीत. आणि मस्त असं दर्शन झालं आणि तुम्ही पण दर्शन घ्या. जय महाकाल. तुमची इच्छा पूर्ण व्हावं अशी मी प्रार्थना करते आणि तुम्हीही पटकन उज्जैनला तुम्हाला पण जायला मिळो. असं म्हणतात की महाकालची इच्छा असल्याशिवाय तुम्ही उज्जैनला जाऊ शकत नाही. तुम्ही गरीब असो श्रीमंत असो, महाकालची इच्छा असेल तरच तुम्ही उज्जैनला जाऊ शकता, या व्यतिरिक्त तुम्ही जाऊ शकत नाही. आणि खरंच आहे तसं. आम्ही खूप मॅनिफेस्ट करत होतो की उज्जैनला जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे आणि त्यावेळी आमची इच्छा पूर्ण झाली आहे. महाकालला असं कोणीच जाऊ शकत नाही. आणि आम्ही एवढे 23 जण आहोत, सगळ्यांनी अचानक प्रत्येक वेळेला आम्ही ट्रिप प्लॅन करतो पण नेहमी कॅन्सल होतं, पण उज्जैनला जायचं म्हटल्यावर प्रत्येकजण पटापट हो बोलला आणि ही ट्रिप सक्सेसफुली आमची झालेली आहे. तर इथे आहेत छोटे छोटे ऋषी मुनींची वरती नावं आहेत, जसं इथे पाहू शकता ऋषी गौतम, ऋषी भारद्वाज लिहिले होतं आणि शिवलिंग आहे तिथं. त्यानंतर आम्ही आलो होतो श्री अनादिकालेश्वर महादेवाच्या मंदिरात, जे की जसं महादेवाचं हे महाकालचं मंदिर आहे तसं त्याच्या अगोदरपासून हे मंदिर बनलेलं आहे. त्याची पूर्ण माहिती इथं लिहिली होती आणि इथे दर्शन घेतलं. खूप जास्त गर्दी अशी म्हणावी अशी नव्हती, पाऊस होता त्यामुळं, आणि सकाळी लवकर गेलं ना आरामशीर दर्शन होतं. त्यानंतर हे मनकामेश्वर मंदिर आहे, तिथे छोटी छोटी मंदिर आहेत, त्यामध्ये आम्ही दर्शन घेतलं. नागेश्वर मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे छोटंसं, मारुतीचं मंदिर आहे. या सर्व मंदिरांमध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो. आणि खरं सांगू, आमच्या ध्यानीमनीसुद्धा नव्हतं की आम्हाला आत जाऊन चक्क दर्शन मिळेल. तिथं म्हणजे असं काही घडलं की आम्हाला चक्क आत मेन जे महाकालचं आहे मेन शिवलिंग, तिथं जाऊन दर्शन घ्यायला मिळालं. जसं मी म्हटलं की आपण महाकालच्या इच्छेशिवाय कोणीच जाऊ शकत नाही, तसं झालं की त्यांची इच्छा होती की आम्ही दर्शन घ्यावं आणि आम्ही तिथं जाऊन दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं. खूप म्हणजे खूप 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 छान वाटलं. त्यानंतर असं म्हणतात की kalbhairavचं दर्शन घेतल्याशिवाय महाकालचं दर्शन पूर्ण झाले असं होऊच शकत नाही. तर आम्ही निघालो पुढच्या मंदिरांच्या दर्शनासाठी. तर जाताना पहिल्यांदा गेलो होतो गडकालिका मंदिरामध्ये. तिथे आहे कालीमाताचं मंदिर. इथे पुरुषांच्या महिलांच्या रांगा होत्या वेगवेगळ्या. आम्ही इथं पटकन गेलो तसं आमचं दर्शनही पटकन झालं, छान दर्शन झालं. इथं पण गर्दी नाही ना काही नाही. आणि आर्या, आयांश आम्ही सगळेजण इथे थांबवत होतो सगळ्या पुरुषांची वाट बघत, कारण महिलांचं दर्शन पटकन झालं होतं. त्यानंतर आम्ही आलो होतो kalbhairavचं मंदिर, जे की आपल्या भगवान महादेवांचं रौद्र रूप आहे. आणि म्हटलं जातं की Ujjain नगरीची रक्षा हे kalbhairav करतात आणि kalbhairavला दारूचा अभिषेक केला जातो, नैवेद्य चढवला जातो. तर इथे अक्षरशः इतका पाऊस होता आणि आम्ही गेली मला वाटतं 2 तास आरामशीर 2 तास या लाईनमध्ये होतो, 2 तासच्या वरच. खूप जास्त म्हणजे खूप जास्त गर्दी होती. आणि इथं दारूचा नैवेद्य चढवला जातो असं मी म्हटलं, पण इथे दारूची दुकानच नव्हती. काय झालं होतं, बॅन केलं होतं, त्यामुळे दारूचं तिथं दुकान एकही नव्हतं. त्यानंतर आम्ही आलो होतो मंगलनाथ मंदिरात. हे मंगलाचं जन्मस्थान मानलं गेलेलं आहे आणि हे शिवाच्या रूपात इथं मंगलाचं मंदिर आहे, mangalnathmandir आहे. तर इथे ज्यांना मंगळाचा त्रास आहे, दोष आहे, यासारखे खूप असे अभिषेक वगैरे या मंदिरात केले जातात. आणि कुणाला मंगळाचा त्रास आहे ना, इथे आत पूर्ण ना त्या लोकांचा सेटअपच होता की त्याचा दोष निवारणाचं वगैरे पूजाविधी इथं केली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडा थोडा पाऊस येतच आहे. तर अशा प्रकारे आमचं इथंही दर्शन झालेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो रूमवर. इथे रूमवरती आलो कारण आम्ही नाश्ता वगैरे असं काहीच झालं नव्हतं, जेवण पण नव्हतं. तर कोणी कोणी आपलं लाडू करंजी वगैरे आणलेली. त्यानंतर खूप सारं स्वीट वगैरे होतं, गोड पोळ्या होत्या शेंगदाण्याच्या. हे सगळं पोट भरून खाल्लं आणि सगळ्यांचं मस्त पोट भरलं. त्यानंतर आम्ही निघालो संध्याकाळी क्षिप्रा नदीच्या जी घाटाची आरती असते रामघाटावरती, तिथे. आता आम्ही नदीवरती आलोय आरतीसाठी, कारण काल यायचं होतं तर संध्याकाळी पाऊस चालू झाला, त्यामुळे आरतीला आलो नाही आणि आत्ता आलोय आरतीला. तर आज आरती झाल्यानंतर उद्या आम्ही जाणार आहे ओंकारेश्वरला, तर व्हिडिओ पाहत राहा. आणि चिखलात आहे त्यामुळे आम्ही चप्पलसुद्धा ठेवून आलोय रूमवर, कारण एवढा चिखल आहे, सगळी माती रस्त्यावर. इतका जास्त चिखल आहे की आम्ही चप्पल कोणी घेऊन आलेलो पण नाहीये, कारण असं पण सगळं पाय, ड्रेस, साडी, <laughs> कपडे सगळे खराबच होणार आहेत. आणि आता आम्ही नदीवर चाललोय.
हा आहे क्षिप्रा तट रामघाट. आणि चप्पल कशी काय घेऊन यायची, इतकं विचित्र आहे. तुम्ही सध्या जर Ujjain ला जायचा प्लॅन करत असाल तर पाऊस आहे याची काळजी घ्या. तर इथे आता आरतीची तयारी चालू झालेली आहे आणि हा आहे रामघाट, जो की खूप जास्त फेमस आहे. खूप जास्त लोकांची आता गर्दी होत आहे इथं.
राम का पुजारी है ये, राम का दीवाना है. राम का पुजारी है ये, राम का दीवाना है. राम की शरण में ही इसका ठिकाना है. राम की शरण में ही इसका ठिकाना है. राम का पुजारी है ये, राम का दीवाना है. राम का पुजारी है ये, राम का दीवाना है.
इथे आरतीसाठी आल्यानंतर आपण स्वतः पण आरती घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला जे काही द्यायचं असेल तिथे दक्षिणा द्यायची आणि स्वतः पण आरती करू शकतो. तर इथे त्यांनी पूर्ण असं जे नदीचं काठ वगैरे हे आहे ना, पायऱ्या वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग आरतीला सुरुवात केली.
પકડજો, મારા હાથમાં બે બોટલ. વાંધો નહીં, આપણે આમ જ ઉતારો, આપણે આમ જ ઉતારો. નદી.
तर नदीच्या काठावरची ही आरती मनाला भोवणारी अशी होती आणि खूप छान प्रसन्न वातावरण होतं. आणि काठावर असणारं हे अतिप्राचीन श्री धर्मराज चित्रगुप्त मंदिर रामघाट हे खूप फेमस आहे. तुम्हाला माहीत असेल तर कालसर्पदोष किंवा आपल्या मोक्ष, आपल्या कर्मांपासून, पापांपासून, त्या या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवण्यासाठी लोक इथं दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर यमद्वितीयेला, भाऊबीजेला या मंदिरात खूप जास्त गर्दी असते. चित्रगुप्त हे यमराजाचे सहाय्यक आहेत, म्हणून इथं आपल्या केलेल्या पापांपासून मोक्ष मिळावं म्हणून लोक इथं दिवा वगैरे प्रज्वलित करतात, तुपाचा दिवा. आणि इथे दर्शनासाठी खूप गर्दी होते. आणि 1702मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. आणि हीच माहिती इथं मी सांगत होते, पण बाजूला खूप आवाज होता, त्यामुळे इथं मी व्हॉइस ओव्हर केला आहे. तर अशा प्रकारे आरती झाल्यानंतरचं वातावरण आहे. खूप लोक म्हणजे लाईट, आरती झाल्यानंतर लाईट्स वगैरे चालू झाल्या होत्या इथं. आणि त्यानंतर इथं मंदिरात पण खूप लोकांची गर्दी होती. आणि इथे पूर्ण असं ना सर्पदोष निवारण्यासाठी पूर्ण असं होतं तिथं, साप वगैरे असं म्हणजे पूजा मांडलेली होती आणि तिथं आम्ही दर्शन घेतलं.
आणि जसं की मी ही माहिती सांगितली, हे खूप अतिप्राचीन मंदिर आहे. तर इथे चित्रगुप्त यांनी Ujjain मध्ये वर्षानुवर्षे तपस्या केली होती, त्यामुळे त्यांचं मंदिर इथे आहे आणि चित्रगुप्तसोबत ब्रह्माजींची मूर्ती पण आहे. तर इथं आर्या, आयांश, संजोग यांची मस्ती चालू आहे. व्हिडिओमध्ये काहीतरी काहीतरी बोलायचं, पण बाकी आवाज इतका जास्त होता की त्यांचा पण आवाज व्यवस्थित इथे रेकॉर्ड झालेला नव्हता. आणि इथे मुलांना काही काही खेळणी वगैरे घेतलेली, तर हे आमचे येऊन फोटोसारखे काढायचे, जस्ट लाईक अ पॅपराझी. तर ही माहिती मी जी तुम्हाला सांगितली या मंदिराची, तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. जी मला माहिती मिळाली, जी की मी सर्च केली होती आणि ते पाहिलं पण, यावरून इथं मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ ना कसा वाटला मला नक्की सांगा आणि मी जी माहिती दिली ती पण कशी वाटली सांगा. तर उद्या ओंकारेश्वरला पण आम्ही जाणार आहोत, तिथलीही माहिती सांगणार आहे. आणि आज दिवसभर पाऊस होता, ऊन नव्हतं, त्यामुळे खूप छान दर्शन झालं होतं.
लाइटिंग केली तिथं. सकाळी सकाळ सकाळी होती चालू आणि आपण सकाळी आलो त्यावेळी लाइटिंग काय काय चालू होती, नुसतं उजडलेलं ना, आणि नंतर बंद झाली.
तर आता आपण प्रवेश करत आहोत महाकाल लोकमध्ये, म्हणजे महाकाल कॉरिडॉर याला म्हटलं जातं. हे खूप जास्त फेमस आहे लाईट अँड साऊंड शोसाठी. इथे रात्री घाटावर जी 8 वाजता आरती होते, त्या आरतीनंतर इथं खूप लोकांची गर्दी होते. इथं हा महाकाल लोकमध्ये शो चालू आहे. मध्ये पाणी आहे, कमळ आहे, महाकालची मूर्ती आहे आणि इथे जे महादेवांच्या ज्या काही स्टोरीज वगैरे आहेत त्या इथे पूर्ण 3D 4D वगैरे काय असेल ते पूर्ण सांगितलं जातं. एकदम असं वाटतं की ते समोर आपण एकदम लाईव्ह असं पाहतोय असं दृश्य आहे. आणि हे सगळं ऐकायला खूप सारे लोक इथं गर्दी करतात. तर हा आहे महाकाल लोक आणि हे पाहू शकता तुम्ही.
और Ujjain. अमृत की इन्हीं बूंदों के कारण Ujjain में हर 12 वर्ष पर कुंभ सिंहस्थ मेले का आयोजन होता है। भगवान शिव की लीला देखिए, लोक कल्याण।
मी इथं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला पण बाकीचाच आवाज खूप जास्त होता. आणि इथे महादेवांच्या खूप मूर्त्या वगैरे आहेत आणि मुलं त्याविषयी क्वेश्चन विचारत होते आणि त्याला मी ॲन्सर करत होते. आणि इथं पाहू शकता तुम्ही खूप अशा मूर्ती आहेत.
स्टोरी थांबा, तुम्ही सांगू नका, सांगू नका. हा स्वप्नील भाऊजी काय सांग, विचार की क्वेश्चन विचार लवकर. तुम्ही काय पेलाय माहिती का? भांग पेला.
काय ती त्यांना म्हणलं आर्याला स्टोरी सांगता, शंकरानं भांग पेलेलं.
आता आर्या इतक्या स्टोरी विचारत होती, तिला सांगायचं होतं की तिथं दाखवत होते समुद्र मंथनाची स्टोरी, तर यांना म्हणायचं होतं की <laughs> विष पेले, तर हे म्हणते भांग पिले. इतकं हसलो ना. त्यानंतर इथं स्नॅक्स वगैरे त्यांचं आहे, चॅट कॉर्नर वगैरे, तर इथं येऊन थोडंसं मुलांनी खाल्लं कारण त्यांना भूक लागलेली. आणि त्यानंतर खूप इतकं आत फिरून फिरून तुमचं पाय दुखतील एवढं मोठं हे महाकाल लोक आहे. तर आम्ही अर्ध्यापर्यंत फिरलो, खूप जास्त पाय दुखायला लागले म्हणून वापस आलो.
Good morning, third day Indore. उद्या.
आणि अशा प्रकारे आमचं Ujjain चं एका दिवसात दर्शन झालेलं आहे. पाऊस होता त्यामुळे ऊन नाही काही नाही, मस्त पावसात काही मुलं थंडी वाजली नाही ना काही नाही, असं छान दर्शन झालं. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि नेक्स्ट ओंकारेश्वर इंदोरचा व्लॉग येत आहे तर तो नक्की पहा. Thanks for watching.